हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. छानशा दिवसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तुमचा सुद्धा दिवस खूप छान मस्त आणि आनंदात जाऊ दे. आज पूजा बाबू करतोय, त्याला खूप हौस आहे, अगरबत्ती लावेल देवाला, पाया पडेल, बघताय तुम्ही इथे, आणि छानशी अशी पूजा करतोय. मम्मीने पूजा करून घेतलेली आहे, त्याला पाया पडायच्या होत्या आंघोळ झाल्यावर, त्यामुळे तो सुद्धा पूजा करतोय देवबाप्पाची. चला आता त्याची पूजासुद्धा झालेली आहे. दिवसभरात जे काही होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
श्री स्वामी समर्थ जय श्री स्वामी समर्थ जय. नमस्कार. पुढच्या तुम्ही.
भारती आणि मी गावात निघालेलो आहोत, थोडंसं सामान आणायचं आहे. आणि आज मी खूप दिवसानंतर माझा हा जुना गाऊन घातला आहे, गावी आणून ठेवला होता, पण तो अजूनही खूप सुंदर आहे. काहींनी बघितला आहे, काहींनी नाही बघितला. हा बघा तो गाऊन साडीचा शिवला होता मी, हा बांधणीची साडी होती, छान आहे. आणि असा गावाला आणून ठेवला होता कधीतरी घालायला, खूप मस्त आहे. घेर बीर पण खूप छान आहे याचा. माझी बहीण आणि मी, आम्ही दोघीजणी आज मस्तानी खाण्यासाठी आलो आहे. मम्मी असते नेहमी, आज भारती आहे, तर दोघीजणी मस्त म्हटलं चला मस्तानी खाऊन घरी जाऊया. तर मुलांना आणलं होतं त्या दिवशी मम्मीने, मस्तानी काय ते तुम्हाला दाखवते पहिल्यांदा मी. आणि शॉपिंग पण केली आहे आम्ही, तर घरी जाऊन बोलते आता. तू काय म्हणते? हे बघा, ही आहे मस्तानी, छान छान मस्तानी.
मस्त नाही.
कशी आहे? छान आहे मस्तानी. फोटो काढते. करता येईल ग.
ती साईज दिली तर बसणार नाही मग तुम्हाला.
हां, आणि मस्तच आहे, खूप सुंदर आहे, याचा कपडा पण छान नाहीये.
लय जवळ आहो, लय मोठं आहे.
भारती, थोडासाच करावा लागेल.
लय मोठं आहे हा, लय मोठा.
मग थोडीशी फिटिंग लागणार फक्त एवढी एवढी तुम्हाला.
बरं बोल, हा बघ कसा आहे.
बघू, बघ ना अजून दुसरे बघ ना.
मला कलर तसे ते सगळे सूट होतात म्हणा. हा पण छान आहे ना,
हा पण मस्त आहे,
पण आले डल कलर वाटतोय.
घातलं तरी चालतं, एवढा लॉंगच होणार आहे तो.
एवढं कोण लॉंगच होणार.
सगळ्यात बेस्ट पीस आहे माझ्याकडचा, रनिंग पीस.
छान आहे पण मस्तच आहे.
आता त्याचा घेर वगैरेचा लुक छान येतो.
बरं इकडे बघ ग. तर गावातून जाऊन आलो आणि जेवलो वगैरे आत्ताच. आता आमची चालू आहे पार्लर ट्रीटमेंट. आमच्या घरामध्ये पार्लर उघडलेलं आहे, कारण की भारती मॅडम 2 महिने झाले पार्लरचा कोर्स करून आणि कंप्लीट होत आलेला आहे तिचा, आता बऱ्यापैकी कंप्लीट झालेला आहे तिचा कोर्स. तर तिने सगळं सामान आणलं आहे, तर म्हटली चल मला कोण ना कोणतरी हे करायला पाहिजे, शिकण्यासाठी, ट्रायल करण्यासाठी कोण ना कोणतरी पाहिजे. तर गावाला आली आहे तर फ्री आहे, तर म्हटलं चल माझं पण कर, मला पण काय तेवढंच बरं आहे. तर वॅक्स वगैरे करणार आहे ती, पहिल्यांदा करते हे सगळं, म्हणजे ती शिकेल तसं, प्रॅक्टिस जशी जेवढी करेल तेवढं ती अजून छान शिकत जाईल. तर घरातल्या माणसांवरच प्रॅक्टिस करू शकते. तर मग आता ते वॅक्स वगैरे करणार आहे, ब्लीच जे काय तिला जमेल ते सगळं करणार आहे. पेडिक्युअर मॅनिक्युअर करताना मी दाखवेन तुम्हाला आणि थोडंसं वॅक्स करताना पण दाखवेन. चला आता पार्लर ट्रीटमेंट पार्लरवालीकडून घेणार आहोत.
एक्सटेन्शन बोर्ड एक्सटेन्शन बोर्ड
ही आहे आमची पार्लरवाली.
वरती तर मावा पाठवावं लागेल.
<laughs>
कारण काळी केस असतात आणि स्किनवरती पावडर मिक्स झाली काय बघ, काळी केस उठून दिसायला लागतात आपल्या. आपल्या पायावर केस दिसत नाहीत ना अशी, मग ती अशी उठून दिसतात म्हणून पावडर लावायची.
हां, ओके, ठीक आहे,
आणि ते कोणत्या दिशेला आहे ते कळतं आपल्याला.
ओके. आणि दुसरी गोष्ट, उद्घाटनच याचं मी केलेलं आहे.
तुझ्यापासून आहे.
हां, माझ्यापासून आहे.
हो, पकड असं.
ते सगळं सामान नवीन घेतलेलं आहे आणि सुरुवातच आज पहिलं माझ्यापासूनच करते ती. चटका बसवू नकोस मला, बघ. ठीक आहे, नाही गरम.
पहिले थोडं थोडंच लावते ना, तुला दुखणार नाही ना म्हणून.
मी कधीच वॅक्स करत नाही. माझी पण ही माझा एवढ्या वर्षात दुसरी की तिसरीच वेळ असेल, तिसरी असेल I think.
मग तुम्ही रडणार आहे.
Hydrogen shampoo.
आता पेडिक्युअर करणार आहे ती,
काढ नाही, निघत नाही आहे.
गरम पाणी आहे.
पेडिक्युअर करणार. सोड ग.
जा ना, शोध ना बाळा.
नाही भेटतलं.
तेव्हा तिथे समोरच्या खिडकीत ठेवलं होतं मी.
समोरच्या ते पण नाही भेटलं त्याच्या.
हां,
ते आपण ना कुठेतरी कपड्यांखाली मग आपण झोपलो होतो ना, तिथे होती दोन्ही मोबाईल.
शॅम्पू.
भारती आहे ना पेडिक्युअर करतीये. भारती काय करतीयस?
मी पेडिक्युअर करते. पायाला शॅम्पू, डेटॉल आणि हायड्रोजनमध्ये भिजत घालायचे 5 ते 7 मिनटं. भिजल्यानंतर जे वरची ही घाण आहे, तुम्हाला दिसत असेल घासल्यावरती, ती सगळी ह्याच्यावरची निघून जाते.
डेड स्किन. हां,
हे बघा बघा, पहिला पाय कसा होता ना, आता पाय बघा कसा आहे.
घेतलं. हा, तेच महत्वाचं आहे सगळं.
ते नाही, त्याच्यानं साफ करायचं. ते दिले ना मला, त्याच्याने साफ.
इथे चाललेले आहेत मस्त गरमागरम vadapav चा बेत ठरलेला आहे. आणि भारती मॅडम वडे बनवतात इथे, मम्मी तळून तळून देते. आज आहे गरम vadapav. आणि इथे आलेलं आहे न्यू कपाट. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ते कपाट चेंज करायचं आहे आणि त्याच्या जागी नवीन कपाट येणार आहे. तर कलर पण आता तोच मागून घेतला आहे जो पसंत होता तोच, म्हणजे सगळ्या फर्निचरचा कलर एकसारखा होईल त्यामुळे, म्हणून हा कलर चॉईस केलेला आहे. आता हे कपाट फक्त आतमध्ये ठेवायचं आहे, ते जुनं जे कपाट आहे ते देऊन टाकलेलं आहे, आत्ताच रिटर्न घेऊन गेलेत. असं हे कपाट आलेलं आहे. आणि कपाट आणण्यामध्ये माझ्या ह्या सगळ्या भावांची मदत झालेली आहे. <laughs> कोणाच्या घरी बेसन भाकर आहे? हो, सुप्रभात. आणि काल व्हिडिओचा एंड करायचाच राहिला, खूप उशीर झाला संध्याकाळी आम्हाला, कपाट वगैरे पण लावायचं होतं त्यामुळे खूप उशीर झाला, व्हिडिओचा एंड करायचा राहून गेला आणि केलाच नाही व्हिडिओचा एंड. आणि ते थोडीशी मेहंदी लावली मी परत, काल लावली होती पण तिला जमले नाही लावायला व्यवस्थित, तर त्यामुळे पुढे पुढे सगळी व्हाईट व्हाईट जे छोटे छोटे बेबी हेअर्स असतात ना ते राहिले होते, म्हणून त्यांना आता फक्त मी पुढे पुढे परत मेहंदी लावली आहे असं. तर तुम्हाला कपाट दाखवते, आम्ही काल काय शॉपिंग केली ती पण दाखवते. काल व्हिडिओचा एंड करायचाच राहून गेला. हे पहा, हे आलेलं आहे न्यू कपाट हे, आणि याचा हे जे आहे बेड याचा आणि याचा कलर सेम झालेला आहे. आणि हे आलेलं आहे न्यू कपाट हे चेंज करून.
चेंज करू.
त्याच्यानंतर याचा पण कलर या कपाटाचा सेम झाला आहे. आणि मातोश्री बनवतायत आज इथे कैरीचं पन्हं. कैऱ्या उकडून घेतल्यात तिने आणि त्याचा पल्प काढून घेतलाय. ह्याच्यामध्ये साखर मिक्स करणार,
साखर, काळी मिरपूड, काळं मीठ, वाटल्यास थोडासा पुदिना.
ओके ठीक आहे. कैरीचं पन्हं चालू आहे.
आणि काल आम्ही गेलो होतो गावामध्ये दोघीजणी, तुम्ही पाहिलं तर गेलो होतो वेगळ्या कामासाठी. भारतीला थोडं सामान आणायचं होतं, त्याच्यानंतर मम्मीचं पण सामान होतं, ते करण्यासाठी गेलो होतो. आणि एका दुकानामध्ये मी फक्त बाहेर डिस्प्लेला हा ड्रेस बघितला आणि तो मला खूप आवडला. आणि कपडे हा माझा सगळ्यात मोठा वीक पॉईंट आहे. कपडे म्हटलं त्यातल्या त्यात जर आवडलं तर मग मी राहू शकत नाही अजिबात. माझं म्हणजे होतच नाही मला, मी कॉम्प्रोमाइज कपड्याच्या बाबतीत अजिबात करू शकत नाही. ए बाबू थांब एक मिनटं. तर तिथे डिस्प्लेला हा 1 पीस लावला होता, खूप छान होता, मला आवडला आणि मम्मी लगेच घेऊन टाकला. त्याच्यासोबतच दुसरा एक आवडला, तो पण घेतला. गेलो नव्हतं अजिबात शॉपिंग करायला, कारण मुंबईवाल्याच एवढी कपडे घेते ना मी, इथे गरजच पडत नाही. हा एक आहे, हे बघा, हा एक होता आणि हा एक होता. हे दोन्ही मम्मी त्यांनी मला रिजनेबल रेट लावून दिले आणि खरोखर मुंबईपेक्षा खूप स्वस्त पडले हे दोन्ही गाऊन मला इथे, म्हणून मग मी पटकन दोन्ही घेऊन टाकले. आणि भारतीने एक घेतला आहे, तो पण दाखवते मी तुम्हाला. आणि हा एक भारतीने घेतला आहे. बाबू थांब ना 2 मिनटं, आवाज होतो ना. हा एक भारतीने घेतला आहे, खूप सुंदर आहे हा सुद्धा गाऊन तिचा खूप छान आहे. तिने घातल्यावर कलर खूप सुंदर दिसतो तिला, कारण की ती खूप फेअर आहे, त्यामुळे खूप छान दिसतो तिला तो डार्क कलर. हा एक घेतलाय. आम्ही अजिबात शॉपिंग करायच्या हिशोबाने गेलो नव्हतो, बाकीचीच कामं करायची होती, पण कपड्यांचा मोह आवरत नाही मला अजिबात, त्यामुळे मग ही शॉपिंग करून आणली आम्ही काल गावातून. चला आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते, कारण की दुसरा ब्लॉग चालू करायचा आहे. त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते. उद्या पुन्हा भेटते असाच एका छानशा नवीन व्हिडिओचा. तोपर्यंत बाय बाय.